आणि आता एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे अदाणी समूहाचे संस्थापक गौतम अदाणींनी सेवाभावाचं एक मोठं उदाहरण दिलं. अदाणी समूह आणि मेयो हेल्थ क्लिनिक या अमेरिकन संस्थेच्या संयुक्त विद्यमानं मुंबई आणि अहमदाबाद या दोन्ही शहरात 1000 खाटांचं प्रत्येकी एक अत्याधुनिक रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अदाणी समूहातर्फे सुरू करण्यात आलेल्या ना नफा ना तोटा तत्वावर ही दोन्ही रुग्णालयं काम करतील. मेयो हेल्थ क्लिनिक हे जगातील सर्वात मोठं ना नफा ना तोटा या तत्वावर चालणारा ग्रुप क्लिनिक आहे. दोन्ही रुग्णालयांसाठी मिळून अदाणी कुटुंब 6000 कोटी रुपये दान करणार आहे. मेडिकल कॉलेजमध्ये दरवर्षी 150 मुलांना शिक्षण देण्याची सोय असेल. शिवाय रुग्णालयात 80 निवासी डॉक्टरही रुग्णसेवेसाठी नेमले जातील. या प्रकल्पाला अदाणी हेल्थ सिटी असं नाव देण्यात आलं आहे. अदाणी हेल्थ सिटीची वैशिष्ट्य काय आहेत पहा. अदाणी हेल्थ सिटी हा देशातील एकमेव प्रकल्प असेल. अदाणी समूह ना नफा ना तोटा या तत्वावर अहमदाबाद आणि मुंबईत रुग्णालय उभारणार. दोन्ही शहरात 1000 खाटांची अत्याधुनिक रुग्णालय असतील. दोन्ही रुग्णालयांशी संलग्न वैद्यकीय महाविद्यालयसुद्धा असतील. दोन्ही वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये 150 विद्यार्थी शिक्षण घेतील. ही दोन्ही रुग्णालयं मेयो क्लिनिकच्या सहकार्यानं चालवली जातील. मेयो क्लिनिक ही जगातील सर्वात मोठ्या क्लिनिक चेनपैकी एक आहे. अदाणी कुटुंब दोन्ही रुग्णालयांसाठी म्हणजे एकूणच या प्रकल्पामध्ये 6000 कोटी रुपये देणगी देणार आहे. गौतम अदाणी यांनी त्यांच्या मुलाच्या लग्नानिमित्त समाजकार्यासाठी 10,000 कोटी दान करण्याची नुकतीच घोषणा केली होती आणि 6000 कोटींचं हे दान हा त्याच घोषणेचा एक भाग असेल.